तर कालच एक निर्णय, मोठा निर्णय लागलेला आहे की मराठी भाषा अभिजात भाषा. हा एक गौरवास्पद निर्णय आहे मराठी भाषिकांसाठी. आणि तुमचा उल्लेख सोशल मीडियावरती असा आहे की मराठी बिग बॉस मधल्या वर्षाताई या मराठी शब्दकोश आहेत. कारण तुमचं मराठी ऐकून सगळ्यांना आता एक वेगवेगळे शब्द शिकायला मिळालेले आहेत. So या निर्णयाचं तुम्ही किती स्वागत करताय?
मी पूर्ण मनाने स्वागत करते, कारण मला असं वाटतं की बिग बॉसच्या घरातून माझं प्रस्थान व्हावं आणि त्याच वेळेला ही एक चांगली एक शुभ अशी बातमी माझ्या कानावर पडावी याच्यासारखा एक सुंदर योगायोग नाही.
<laughs>
आणि मी त्याचा खुल्या मनाने आणि आनंदाने स्वीकार करते. आणि ह्याच साठी केला होता अट्टहास सगळ्यांनी, हाच दिवस आपल्याला बघायचा होता, कारण मराठी भाषा तशीच आहे, श्रीमंत आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी गौरवास्पद असे उद्गार मराठीबद्दल काढलेले आहेत ज्ञानेश्वरी लिहायच्या आधी. त्यामुळे एका मोठ्या व्यक्तीने असे संत वाङ्मयात असे उद्गार काढले, त्याला हा दर्जा मिळायचाच होता. ते फक्त निर्णय व्हायचा बाकी होता, बाकी ते गृहीत आपण धरायला काहीच हरकत नव्हती. आणि तीच मराठी भाषा, त्या भाषेने मला तारलं बिग बॉस मध्ये सीझन 5 मध्ये, याचा मला खूप आनंद आहे.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.